राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. गेल्या बऱ्याच महिन्यापासून बीड आणि परळी हे विविध कारणांसाठी, वेगवेगळ्या कारणांसाठी चर्चेत आहे आणि बऱ्याच वेळेला परळीचे जे आमदार आहेत धनंजय मुंडे यांनी बऱ्याच वेळा माध्यमांशी बोलताना म्हणा किंवा भर सभेमध्ये बोलताना, कार्यक्रमाच्या मंचावरून बोलताना बऱ्याच वेळा बोललं की बीडला बदनाम करू नका, मला बदनाम करा किंवा असं करा, पण माझ्या जातीला आणि माझ्या बीडला बदनाम करू नका. त्याच धनंजय मुंडे यांच्या संदर्भात गेल्या बऱ्याच महिन्यांपासून वेगवेगळ्या विषयांवरती आरोप आणि प्रत्यारोप होत राहत आहेत. याच धनंजय मुंडे यांच्यावरती आता एक सध्या धक्कादायक माहिती समोर आले. कोर्टाने त्यांना दंड ठोठावला आहे आणि हा दंड प्रचंड मोठ्या रकमेमध्ये, फार भयानक किस्सा आहे, हा प्रकार आहे नुकताच जो समोर आला आहे. परळीमध्ये निवडणुका पार पडल्यानंतर ज्या पद्धतीनं परळीच्या निवडणुका ह्या पार पडल्या, यामध्ये आरोप मोठ्या प्रमाणामध्ये झाले की परळीची निवडणूक हायजॅक झाली, परळीच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत. आपण तो एक व्हिडिओ देखील व्हायरल झालेला बघितला होता की परळीतल्या एका मतदार बूथच्या समोर एक कोणतरी व्हाईट पॅन्ट शर्ट घातलेला व्यक्ती कमरेला पिस्तूल लावलेला आणि तो प्रतिस्पर्धी जो असणारा उमेदवार होता त्याच्यावरती कशा पद्धतीनं अंगावरती जाऊन धावून जात होता, त्या बूथच्या बाहेर कशा प्रकारे राडा करत होता, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या त्या व्हिडिओमध्ये. आणि याच संदर्भामधले राजाभाऊ फड आणि करुणा मुंडे यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केल्या होत्या आणि ही मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठासमोर ही याचिका होती. आता या याचिकेवरती नोटीस देखील पाठवण्यात आलं होतं. निवडणुका पार पडल्या, आमदार झाले, मंत्री झाले धनंजय मुंडे साहेब, आणि त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी पाणी खा बरंच पाणी पुलाखालून गेलं, नंतर त्यांचं मंत्रिपदही गेलं, बरंच भरपूर गोष्टी झाल्या. पण निवडणुकांमध्ये झालेला फेरफार किंवा निवडणुकांमध्ये झालेले काही चुकीच्या गोष्टी, त्या गोष्टींचा निकाल अजूनपर्यंत लागला नाही. आत्ता पाठीमागच्या महिन्यामध्ये म्हणा किंवा याच ऑगस्टला, आठ ऑगस्टला वगैरे काहीतरी धनंजय मुंडे यांना एक लेखी उत्तर मागितलं होतं की तुमच्यावरती राजाभाऊ फड आणि करुणा मुंडे यांनी जे काही आरोप केलेत हे आरोप अशा अशा पद्धतीचे आहेत आणि याच्यावरती तुमचं लेखी उत्तर आम्हाला हवं आहे. म्हणजे निवडणुकांमध्ये तुम्ही अशा करुणा मुंडे यांनी निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला आहे अशा प्रकारचं ते एक याचिका होती. आणि राजाभाऊ फड यांनी निवडणूक प्रक्रियाच पूर्णपणे चुकीच्या पद्धतीनं वापरली होती किंवा पूर्णपणे त्या ठिकाणी मोठा गोंधळ झालेला निवडणुकीमध्ये, अशा प्रकारची ही याचिका टाकली होती. ह्या याचिकेचं उत्तर, लेखी उत्तर धनंजय मुंडे यांना मागण्यात आलं होतं, परंतु त्यांनी वेळेवर ते लेखी उत्तर दिलं नाही, म्हणून औरंगाबाद कोर्टाने प्रत्येकी याचिकेला म्हणजे प्रत्येक याचिकेला मिळून धनंजय मुंडेंना दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला. म्हणजे करुणा मुंडे यांच्या याचिकेसाठी पाच हजार आणि धनंजय आपल्या राजाभाऊ फड यांच्या याचिकेसाठी पाच हजार असं इतका मोठा कॉस्ट लावली गेली, दंड लावला गेला की आता धनंजय मुंडे साहेबांना इतकी मोठी रक्कम जमा कुठून करायची, गोळा कुठून करायची, ह्या सगळ्या गोष्टींचा मोठा प्रश्न पडला आहे. तुम्हाला एक मजेशीर किस्सा सांगतो, धनंजय मुंडे साहेबांचाच आहे. कृषी मंत्री असताना ज्या पद्धतीनं कृषी घोटाळा झाला आणि बऱ्याच गोष्टींचे जे सामान होतं, वस्तू होतं शेतकऱ्यांसाठी जे विकत घेतलं, ह्या वस्तूची जास्त किमतीमध्ये सामान विकत घेतला असा आरोप केला होता अंजली दमानिया यांनी. ते आरोप केलेला नागपूरचा एक याचिकाकर्ता होता तुषार नावाचा, त्यांनी हायकोर्टामध्ये ही याचिका टाकली. आता पाठीमागे बघा, माणिकराव कोकाटे यांचं पद गेलं ना, त्याच्या अगोदर काही दिवस धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळालेली हायकोर्टाकडनं कृषी घोटाळ्याच्या संदर्भामध्ये. माहिती आहे, आठवतं तुम्हाला? कृषी घोटाळ्याच्या संदर्भामध्ये जी क्लीन चिट मिळाली, क्लीन चिट तर धनंजय मुंड मुंडेंना मिळाली. कोर्टाने सांगून टाकलं की जो काही व्यवहार झालेला आहे हा सुसंगत झालेला आहे, ह्याच्यामध्ये काही कुठलाही चुकीचा वापर झाला नाही, है ना. तर ही गोष्ट समोर आली होती. परंतु ज्यांनी याचिका टाकली होती या याचिकाकर्त्याला एक लाख रुपयाचा दंड ठोठावला होता की तुम्ही चुकीची माहिती कोर्टाला पुरवली, चुकीची याचिका टाकली आणि आमच्या कोर्टाचा वेळ वाया घालवला म्हणून एक लाख रुपयांचा दंड त्या याचिकाकर्त्याला सुनावला होता. आता सामान्य जे याचिकाकर्ते असतात किंवा ज्यांच्यावरती आपण केसेस टाकतो, ज्याच्यावरती केस टाकतो तो नेहमी मोठाच असतो आणि जो टाकतो तो थो छोटाच असतो, सामान्य गोष्ट आहे. परंतु याचिका टाकणाऱ्याला एक लाख रुपयाचा दंड आणि याचिकेचं उत्तर न देणाऱ्याला पाच हजार रुपयाचा दंड, हा न्याय काय आहे? आणि हा एक धमकी आहे का, कायदेशीर धमकी की कुणीही उठून कुणाच्या विरोधात बोलू नये? खरं तर आता धनंजय मुंडे साहेब पाच पाच हजार रुपये जे त्यांना द्यायचे आहेत, पाच पाच हजार रुपये गोळा करण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ते संघर्ष करावा लागणार आहे त्यांना, कारण एवढी मोठी अमाऊंट आहे ती पाच पाच हजार रुपयांची. ठीक आहे, आपण नंतर या गोष्टीवरती चर्चा करूया. यालाच रिलेटेड अजून तुम्हाला वा सांगण्यासाठी मला ही गोष्ट सांगायची आहे की सामान्य मा माणूस जो आपण रस्त्यावरती फिरतो, साधी आपली गाडी चुकीच्या पार्किंगच्या ठिकाणी केली ना तरी देखील दोन दोन तीन तीन हजार रुपयाचा दंड लागतो. तुमच्याकडे जर लायसन्स नसेल किंवा तुमच्याकडे इन्शुरन्स नसेल किंवा पी you see नसेल, काही पण असू द्या हो, दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपयाचा दंड सामान्य पोलीसवाले लावतात. बरेच जणांना असा अनुभव आले असतील.
जर सामान्य पोलीस जर दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपयेचा एका गाडीवरती दंड मारत असतील तर कोर्टाने मंत्री असलेल्या किंवा मंत्री राहिलेल्या धनंजय मुंडे साहेबांना किती दंड लावायला पाहिजे होता ह्याचा तुम्ही आकडा मला सांगा. आणि ज्या पद्धतीनं परळीची विधानसभा मॅनिप्युलेट केली गेली, परळीची विधानसभा हायजॅक केली गेली निवडणूक, हे आपण बघितलं होतं. खरं तर ते व्हिडिओ त्यावेळेला व्हायरल झाले होते आणि त्यावेळेला व्हायरल झालेले असताना देखील त्यावेळेला दबदबा आणि ताकद इतकी मोठ्या प्रमाणामध्ये होती की कोणीही आ म्हणून बोलायला देखील शब्दाला तयार नव्हतं परळीमध्ये. आणि त्याच्यामुळं खरं तर ही निवडणूक आयोगाला निवडणूक आयोगाला एक त्यांच्यावरती देखील चपराक आहे. म्हणजे निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की सहा महिन्याच्या आतमध्ये या सगळ्या प्रकरणांचा निकाल लागावा, जेणेकरून जो खरा व्यक्ती आहे त्याला ते पद उप उपभोगता आलं पाहिजे. नाहीतर कसं व्हायचं, अर्धा वेळ तर चुकीच्याच व्यक्तीनं पदाचा वापर केला आणि नंतर समजले की नाही ना यार, हा तर चुकीच्या पद्धतीने आमदार झालेला किंवा हा चुकीच्या पद्धतीनं मंत्री झाला, आणि मग नंतर त्याचं मंत्रिपद काढा, आमदार काढा आणि दुसऱ्याला त्यामध्ये घालवा. असं होऊ नये म्हणून सहा महिन्याच्या आतमध्ये हे निकाल लागणं अपेक्षित आहेत. परंतु कशा पद्धतीची लोकं अशा प्रकारच्या केसेसला डिले करतात. आता बघा ना, नोव्हेंबरमध्ये आपल्या विधानसभा झाल्या, अहो आज ऑगस्ट आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, तीन महिन्यानंतर मग नोव्हेंबर येईल परत, आठ नऊ महिने होत आले ह्या सगळ्या प्रकरणाला. अजूनपर्यंत साधं लेखी उत्तरे दिली नाही आहे धनंजय मुंडे साहेबांनी कोर्टामध्ये की परळीमध्ये जो काही माझ्यावरती आरोप झालेला आहे याचिकांमधून, हे अशा अशा प्रकारचा खोटा आहे किंवा असं असं काय झालंच नाही, त्यांनी उत्तरच दिलं नाही. उलट कोर्टाने अशा वेळेला निकाल काढायला हवेत की जर तुम्ही उत्तर दिलं नाही तर आम्ही शेवटचे तुमचं उत्तर समजून जे काही याचिकेमध्ये आरोप केलेले आहेत हे आरोप तुमच्यावरती आम्ही लावू आणि त्यानुसार शिक्षेला तुम्ही पात्र आहात, असे द्या ना तुम्ही आदेश. पाच हजाराच्या दंडाने काय होणार आहे? अहो ते पाच पाच दहा दहा हजार कोटींचे मालक आहेत, त्यांना पाच हजाराचा दंड. मध्ये राज ठाकरे एका सभेमध्ये बोलताना मजेशीर गोष्ट त्यांनी सांगितली की ते कुठल्या तरी एका ठिकाणी भाषण करून आले आणि नंतर त्या ठिकाणी त्यांच्यावरती केस झाली प्रक्षोभक भाषण केल्यामुळं. नंतर त्यांना एक तारीख होती, तर ते तारखेसाठी मुंबईवरनं त्या भागात हेलिकॉप्टरने गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांना दोन हजार का तीन हजाराचा दंड लावला. नंतर त्यांनी मजेशीर म्हणून त्यांना सांगितले की अरे कमीत कमी माझ्या हेलिकॉप्टरचा खर्च जेवढा झाला तेवढा ते दंड लावायला पाहिजे होता. हे सगळ्या अशा प्रकारचे आहेत, म्हणजे मोठ्या माणसांना कमी दंड आणि छोट्या माणसांना जास्त दंड. सामान्य माणसाकडनं एखादी जर चूक झाली, आता ते तुषार नावाचा जो ठेकेदार आहे ज्यांनी धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये कृषी घोटाळ्यातल्या आरोपांवरती जो याचिका दाखल केलेली त्याला एक लाख रुपयाचा दंड लावला. हा कुठला न्याय आहे? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. नक्की औरंगाबाद खंडपीठाने धनंजय मुंडे यांना पाच पाच हजार रुपयाचा दंड जो लावला आहे, हे पाच पाच हजार रुपयाचा दंड जमा करण्यासाठी किंवा हा ही कॉस्ट जमा करण्यासाठी धनंजय मुंडे साहेबांना किती मोठा संघर्ष करावा लागणार आहे आता, कारण केवढी मोठी अमाऊंट आहे ही. कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.